예, 왜, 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 गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मयमोगाचं योकार तर आई असा तुळशी लग्न तुळशी लग्नाच हुणहुणी परबी बरे ना, आता दिनेश मार्केटात गेलो जे सामान असा ते हाडपाक आणि किती विचारलं बी ते हाडपास गेलो काली गेल् आयजू गेलो सो so, लास्ट पर्यंत असे चालू असतं आणि आता हा चल जेवण करण नैवेद्य दाखवचं असा आणि जेवण झाल्या उपरांत तुमच्याकडे मेळं हा कारण की आता खूप भाई असं मका सो so, येस yes. मागी मिळया कांची फोडी नाहीले असा आणि आम्ही नी रात्रीच नी कापून बी दवरलेले असा कातून बी दवरलेले असा त्याकडे म्हणून आता इजी जातले माका जेवण करपा सो so येस yes, चला आता हो जेवणाक लागता आणि मागीर तुमका मिळता साडेतीन झाल्या आणि हवे अजून जेवू ना आता जेवण आणि किचन निवळ करून आले तुमका दाखवत हवेन किती गेले कारण की इतले हा जेवपाना त्याला लागून तीन झाले असा आता हंगा सोनच दाखवतो तुमका ही हे भजी केले मिक्स भजी असा ही त्याचबरोबर पुरिओ तर हे असा मुगाटी भाजी दा सॉरी आंबाड्याचे रायते दाळ शीत खतखते आणि मोस्ट इम्पॉर्टंट मणगणी सोर ऑल असे जेवण असं या जेवपाक सगळ्यांनी आवयातले थोडे थोडे घेता शीत काय घेऊन थोडे थोडे घेऊन जेवतले कारण खूप उशीर जो त्याला लागून सो येस हा एक रोले आणि दिनेश एक जेवपाचो मी दोघा रोवली चला जेवता या जेव्हा आणि सचे लग्नाक यावे सो हा रेडी असा आणि आता थोड्या वेळान भटजी येतले आणि लग्न लागतलं तुळशीचे मका मस्त अशी चाफ्याची फाती मेळी सो हा चितले की हांव आमाडो बांधू आणि आता हांव कशें दिसता कमेंटात तुम्ही सांगा लग्नाची तयारी जी आता आता फक्त भटजीची वाट प आम्ही आणि आम्ही घराच्या चारही बाजूने पणतो लाईल असा हे पणत्यो पेटयतले आम्ही त्यांना तुम्ही पळ शकता की आमचे घर कशे दिसता ते आणि खरेच मला खूप प्रसन्न दिसताले सायडीक धूप लाईल् आणि हा तिथुच खुर्चेर बसलेले आणि ही जी रांगोळी आली ना ही बोटाची रांगोळी ही हंगा प्रत्येकाच्या घरात तशी रांगोळी काढट आणि हंगा पळ शकता तुम्ही पण लाईल असा आणि आम्ही घराच्या चारही बाजून लागून त्यांनी एकदम असे बरे दिसता तुळशी लग्नासाठी भटजी आयल्ली असा शांतेशागेर आता थोड्या वेळाने आमगेर सुद्धा येतले तर आम्ही आता सध्या थोडं त्यांच्या लग्नात जाऊन येऊया

बरे यांच्या तुळशीचे लग्न तर झाले आता आमच्या तुळशीचे लग्न ने तेजस्वी लोक आहेत हमारे पास <laughs> कॅमेरो फिरिता लेणी पहिले आऊ बसली आणि आऊ खूप दिसान बाहेर आली ती हालली बाहेर बी कायच बसना सो विचार केलो चला आज आऊक सुद्धा आम्ही कॅप्चर करुया आणि हे असे काहीसे घरातून पळोवपाक गेल्या। कुठे సాంబా సరస్వతీ భగవతీ నిశ్చేషాడ్యాధాన సదేం తారా బలం చంద్రబందేవాదతే

let okay.

ચમચ હાડમાન આવ ओम त दलग्न देव विद्यावलं दैवलंद दक्ष्मीनस्वरामी ओम त दलग्न सृष्टदेव ताराबलम्देव विद्याबलम लक्ष्मी दक्ष्मीनस्वरामी ओम तदेवल सुगंद दारावलंद द्यावलं दैवलंद दक्ष्मीस्वरामे सुमुहूर्ते सवधान सुल की दामोदर विवाह संस्कारमुहूर्त सुमुहूर्तमस्तू तर अशा प्रकारे तुळशीचे लग्न झाले बरे झाले आणि हा शेजारी सुद्धा दोन्हीकडे गेले आणि तुमकां कशी दिसली हे तुळशी लग्न कमेंटात नक्की सांगा आणि चॅनलचे नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात दर करू आणि आईस्क्रीम का बॉय किया